नांदगावात बहीण भावाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना. सहा महिन्यात दुसरी घटना. नांदगावात रक्षक बनतोय भक्षक. बातमी आहे नांदगावमधून. चुलत भावाचा गतिमंद बहिणीवर वारंवार अत्याचार. जगातील सर्वात पवित्र नातं म्हणून बहीण भावाचं नातं आहे, परंतु अलीकडच्या काळात बहीण भावाच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या घटना समोर येत आहेत. नांदगावमधील चांदोरा गावातील ठाकर वस्तीवर राहत असलेल्या एका पीडित गतिमंद बहिणीवर सख्या चुलत भावाने एकांत बघून वारंवार अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे आणि याबाबत पीडित मुलीच्या आईने नांदगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. नांदगाव पोलिसांनी या घटनेची तात्काळ दखल घेत संशयितास ताब्यात घेतलंय. बाळू जाधव असं ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे हे काम करत आहेत. मात्र सर्व गुणसंपन्न असलेल्या नांदगाव तालुक्यात मागील काही दिवसातून अशीच एक घटना घडली होती. त्यामुळे नांदगावमध्ये नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न नांदगावकरांना पडलाय आणि त्यामुळे या प्रकरणातील दोषीवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी नांदगावकरांनी केली आहे.